नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. मित्रांनो, अंशतः अनुदानित शाळेसंदर्भामध्ये वाढीव 20% अनुदान संदर्भामध्ये नुकताच 25/8/2025 रोजी शासन निर्णय प्रकाशित झालेला आहे आणि आता या शाळेसाठी वाढीव 20% अनुदान मिळण्यासाठी पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. शाळांसाठी प्रस्ताव सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नेमके कोणते पत्र आहे हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच लेटेस्ट आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया वाढीव 20% संदर्भामध्ये नेमके कोणते पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, जिल्हा परिषद लातूर प्राथमिक शिक्षण विभाग दिनांक 26/8/2025 रोजी हे पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. पाहूया आपण सविस्तर पत्रामध्ये काय आहे. प्रति मुख्याध्यापक, खाजगी प्राथमिक अंशतः अनुदानित सर्व शाळा, जिल्हा लातूर. आणि पत्राचा विषय आहे खाजगी प्राथमिक शाळांना 20%, 40% व 60% व वाढीव 20% अनुदानाबाबत. आणि या ठिकाणी संदर्भ क्रमांक 3 देण्यात आलेले आहे. दिनांक 6/2/23 20%, त्यानंतर 24/3/2023 आणि संदर्भ क्रमांक 3 आहे दिनांक 22 फेब्रुवारी 2023च्या GRनुसार. तर शासन निर्णय क्रमांक प्रा मा शा अ 2025 प्र क 106 SM 4 दिनांक 25/8/2025 20% व वाढीव 20%. उपरोक्त विषयी आपणास कळविण्यात येते की आपली शाळा यापूर्वी शाळा शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2023नुसार 20%, 40%, 60% अनुदानास पात्र ठरलेली असून संदर्भ क्रमांक 4 अन्वये वाढीव 20% अनुदान वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली असल्याने त्यासाठी सदर शासन निर्णयात खालीलप्रमाणे तपासणी सूची निश्चित करण्यात आलेली असून अघोषित पात्र शाळेस 20% व अंशतः अनुदानित शाळेस वाढीव 20% अनुदान आदेश वितरित करण्यासाठी खालील अभिलेखासह प्रस्ताव या कार्यालयात सादर करण्यात यावा. तर आता आपण पाहूया नेमक्या कोणता अभिलेखासह आपल्याला प्रस्ताव सादर करायचा आहे, कोणत्या बाबी आहेत त्या. तर 1 नंबरची बाब आहे बघा, सदरहून शाळेस अनुदानासाठी पात्र करण्यापूर्वी सदर शाळेचे वर्ग, तुकडी, अतिरिक्त शाखा मान्यतेबाबतचे सर्व शासन आदेश सादर करावे. सदरहून शाळा शाळेस मान्यता दिलेल्या मूळ ठिकाणी सुरू आहे याचा पुरावा सादर करणे, तसेच सदर शाळेचे स्थलांतर झालेले नसून त्यासंबंधी शासन मान्यतेचे आदेश सादर करावे. सदर शाळेची सन 2024-25ची संच मान्यता सादर करावी. त्याचबरोबर सदरहून शाळेच्या अनुदानास पात्र करण्यात आलेल्या वर्ग, तुकड्या, शाखा स्वयंअर्थसहाय्यित तत्वावर सुरू नाहीत याची माहिती सादर करावी.
सदरून शाळेतील अनुदानास पात्र शिक्षकांची, कर्मचाऱ्यांची आधार कार्डसह वैयक्तिक मान्यता झालेली असून त्याबाबतचे आदेश सरळ प्रणालीत भरण्यात आलेली माहिती सादर करावी. सदर शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या भरती संदर्भात आरक्षण धोरणाचे पालन करण्यात आलेले आहे किंवा कसे याबाबत अद्ययावत बिंदुनामावली नोंदवही मावक यांनी तपासणी केलेली सादर करावी. सदर शाळा तुकडीला यापूर्वी 20%, 40%, 60% अनुदान सुरू असून शासन निर्णयातील अटी व शर्तीची पूर्तता केल्यानंतर त्या पुढील वाढीव 20% अनुदान देण्यासाठी सर्व अनुदान आदेश सादर करावे. सदरून शाळेतील शिक्षक कर्मचारी राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेत समाविष्ट झालेले आहेत नाहीत याचा पुरावा सादर करावा. सदर शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे नोंदवण्यात आल्याची प्रत व सदरहून शाळेतील विद्यार्थ्याची आधार कार्ड नोंदवण्यात आलेली आहे याचा पुरावा सादर करावा. शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2025 प्रक 119 SD 4 दिनांक 13 मे 2025नुसार शाळेमधील विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयी उपाययोजनाची काटेकोर अंमलबजावणी केल्याची माहिती पुराव्यासह सादर करावी. ज्या मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचारीकरिता टप्पा अनुदान प्रस्तावित करण्यात आले आहे त्याच मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्याला टप्पा अनुदान अनुदेय करण्यात आला आहे. सदर मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचारी यांचे पद राजीनामा, बदली, समायोजन, सेवानिवृत्ती इत्यादी कारणामुळे रिक्त झाले असल्यास अशा पदास टप्पा अनुदान अनुदेय राहणार नाही. शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद लातूर यांचे हे पत्र आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने 20% व वाढीव 20% अनुदान मिळवण्यासाठी या सर्व बाबीची पूर्तता आपणास करावी लागणार आहे. या पत्राविषयी आपण अगदी थोडक्यामध्ये सविस्तर अशी माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्याशी नियमित संपर्कात राहण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. भेटूया पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.